नमस्कार, मी राजेश अलकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या या विशेष संवादमध्ये म्हणजेच लोकारोग्यमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. लोकारोग्याच्या आजच्या या भागामध्ये आपण डॉक्टर सतीश शिंदाडकर यांच्याशी संवाद साधणार आहोत. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने डॉक्टर सतीश शिंदाडकर यांच्या आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
नमस्कार. आज आपण संवाद साधणार आहोत म्हणजे कसं आहे, कोणताही व्यक्ती असो, तो माणूस असो की स्त्री असो, त्याचं जे सौंदर्य आहे ना ते फक्त केसांवर अवलंबून आहे. मग ती स्त्री जरी असेल तरी केस जितके लांब सडक तितकं तिलाही आनंद असतो आणि ती खूप छान सुंदर दिसते असं आपण नेहमी म्हणत असतो. आणि पुरुषाचंही तितकंच आहे, केस नसले टक्कल पडायला लागला की तो नैराश्यात जातो, त्याला त्याच्यातून मी काहीतरी कमी आहे माझ्यामध्ये असं जाणवायला लागतं आणि त्याचं सौंदर्य देखील तो घालवून बसतो. आज याच केसांवर आपण बोलणार आहोत डॉक्टरांशी. डॉक्टरांशी संवाद साधताना केस आणि या केसामुळे कोणकोणत्या प्रकारचे आजार उद्भवू शकतात, त्याच्यावरती उपाय काय, केस गळण्याचे प्रकार काय, कशा कशामुळे केस गळतात, त्याच्यावरती देखील काय उपाय, हे सगळे आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला केस गळतात म्हणजे काय होतं, केस गळतात म्हणजे कशा पद्धतीने गळतात आणि ते का गळतात याविषयी डॉक्टरांनी आपल्याशी संवाद सुरुवातीला साधावा अशी मी त्यांना विनंती करतो.
केसांच्या सौंदर्यावरच आपलं सगळं सौंदर्य अवलंबून असतं, हे सत्यच आहे. केसांच्या बाबतीत जर विचार केला तर केसांमध्ये कोंडा होणं, केस गळणं, केस अकाली पांढरे होणं, केस दुभंगणं, केस लवकर तुटणं इत्यादी अनेक प्रकार निर्माण होऊ शकतात. टक्कल पडणं हा एक आजार आहे किंवा लक्षण आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच त्याच्यामुळे काही फार मोठ्या व्याधी होणार आहेत असं नाही, परंतु ते दिसायला चांगलं दिसत नाही. केस हे एक सौंदर्याचं प्रतीक आहे आणि जर समजा केस गळत असतील, केस अकाली पांढरे होत असतील, आपल्याला माहिती आहे की आता आपण बघतोय की आठ दहा वर्षाच्या मुलांचे देखील केस पांढरे व्हायला लागलेले आहे. ह्या मुलांच्या बाबतीत जर विचार केला तर असं होण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे क्षारयुक्त पदार्थांचं सेवन. क्षारयुक्त पदार्थ प्रामुख्याने म्हणजेच मीठ, तिखट याचं अधिक प्रमाणात सेवन, त्यानंतर विविध केमिकल्स असणारे पदार्थ आपण सेवन करत असतो, म्हणजे ज्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह टाकलेले आहेत असे पदार्थ आपण सेवन करत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे केस लवकर पांढरे होतात, केस गळायला लागतात. आता केस गळणं ही प्रक्रिया म्हणजे काय आहे तर ते मुळापासून अलग होतात. नैसर्गिकरित्या रोज एक पंधरा वीस केस गळणं हे शक्य आहे, कारण त्याचं एक लाईफ असतं, त्याचं एक वय असतं आणि त्यानंतर ते गळून पडतात आणि त्या ठिकाणी पुन्हा नवीन केस येत असतात. परंतु जर ते अधिक प्रमाणात गळत असतील तर निश्चितच आपल्याला त्याच्यावर ट्रीटमेंट घेणं, त्याच पद्धतीने पथ्य पाळणं हे आवश्यक आहे.
ट्रीटमेंट घ्यायची म्हणजे काय घ्यायची, काय करायचं?
आयुर्वेदाने तर सगळ्यात पहिल्यांदा निदान परिवर्जन सांगितलं आहे. म्हणजेच काय, तर ज्याच्यामुळे केस गळत आहे, आता त्याची प्रमुख कारणं आधी आपण लक्षात घेऊयात की जसं मी आत्ताच सांगितलं की अधिक प्रमाणात तिखट, अधिक प्रमाणात मीठ, क्षारचे जे पदार्थ आहेत जसं सोडा, सोडा असणारे पदार्थ म्हणजे कोल्ड्रिंक्स आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट सोडा आपण भरपूर जणं घेत असतो, तर हे अधिक प्रमाणात जर घेतलं तर निश्चितच केस गळत असतात, तर हे आपण बंद केलं पाहिजे. त्यानंतर खूप लोकांच्या बाबतीत माहिती आहे की बोरिंगचं पाणी की ज्याच्यात क्षार असतात आणि त्याच्यामुळे सुद्धा केस गळत असतात. विविध प्रकारचे शॅम्पू आहेत की जे शॅम्पू आपल्याला सहन होत नाही, ते केमिकल्स असतात, ते केमिकल्स आपल्या शरीरासाठी सूट होत नसतात, सगळ्यांनाच सूट होईल असं नाही, तर काही स्पेसिफिक लोकांना ते सूट होत नाही, त्याची त्यांना ॲलर्जी असू शकते, तर मग त्यांचे देखील केस गळत असतात. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे.
मग काही ठिकाणी अशी परिस्थिती असते की ते बोरिंगच्या पाण्याशिवाय पर्याय नाही.
आपण तेवढं याच्यापुरता म्हणजे केस धुण्यापुरता तरी आपण दुसरं पाणी वापरायला पाहिजे. आरोचं पाणी वापरलं तरी चालेल, आरोचं पाणीसुद्धा त्यासाठी उत्तम आहे.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळे केस गळण्याचं प्रमाण वाढू शकतं.
क्षार असतात, नक्कीच वाढू शकतात.
अच्छा, आणि तुम्ही आता सांगितलं की शॅम्पू जे असतात किंवा हे, त्याच्याऐवजी आपल्याला काय वापरायला पाहिजे मग?
पूर्वीच्या काळी शिकेकाई, रिठा याच्यापासून भरपूर बनवत होते. तर थोडक्यात शिकेकाई आहे, रिठा आहे, आवळा आहे, त्याचं प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार प्रमाण देखील असतं आणि ते अनेक वैद्यांकडे किंवा बाजारामध्ये उपलब्ध असतात. त्याचा काढा करून आपण केस धुवू शकतो.
सध्याचे तरुण मुलं जे आहेत ना, केसाला तेल लावत नाही, महिनोगंटी आठ आठ पंधरा पंधरा दिवस हे तेल लावलं जात नाही. हे योग्य आहे की त्याच्यावरती काय लावलं पाहिजे की नाही लावलं पाहिजे, कोणतं तेल लावलं पाहिजे?
केसांना केसांना म्हणजे केसांच्या मुळाशी रोज रात्री झोपताना तेल लावणं गरजेचं आहे. जर आपण तेल लावून अभ्यंग केलं, म्हणजे प्रत्येक रोजच अभ्यंग करा असं नाही, पण तेल लावणं गरजेचं आहे. ते जिरणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. जर ते मुळाशी जिरलं तर त्याचे चांगले उपयोग होऊ शकतात. आणि ते जर आपण त्या पद्धतीने नाही केलं, कारण आत्ताच तुम्ही म्हटलेत आणि ते बरोबरच आहे की अनेक मुलं, मोठी माणसं देखील तेल लावतच नाही, कारण त्यांना असं वाटतं की ते चिपचिप आहे किंवा बाजारामध्ये काही तेल आणि त्या पद्धतीचे काही केमिकल्स मिळायला लागलेले आहेत की जे फक्त लावले जातात, तर ते सुद्धा चुकीचं आहे, कारण केमिकल्स वापरले तरीसुद्धा त्याच्याने तुम्हाला त्रास होणारच आहे.
हम्म.
त्यामुळे प्रत्यक्षात तेल लावणं, खोबऱ्याचं तेल आहे, तिळीचं तेल आहे, मग बाकीचे भरपूर तेल आहेत, भृंगराज तेल आहे, माका तेल आहे, आमलकी तेल आहे, ह्या तेलांचा, ब्राह्मी तेल आहे, ह्या तेलांचा वापर आपण करू शकतो.
हम्म.
पण हा वैद्यकीय सल्ल्याने शक्यतो करावा. कोणत्या प्रकृतीला कोणतं सूट होईल हे वैद्य आपल्याला सांगू शकतात, पण कॉमनली खोबऱ्याचं तेल हे उत्तम असतं.
तेल सुद्धा कोणतं वापरावं, आपल्या शरीराला कोणतं सूट होत आहे हे आपण डॉक्टरांशी किंवा आपण ते टेस्ट करून ते आपलं लावलं पाहिजे.
नक्कीच नक्की.
डॉक्टर, सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे उपाय आमच्यासमोर येत असतात की डोक्याला कांदा लावा, डोक्याला हे लावा, वेगवेगळ्या प्रकारचे कोणी रिठा लावा, ते असे खूप आपल्या घरगुती उपाय ते सांगत असतात. त्यातला कोणता उपाय केला पाहिजे की काय केलं पाहिजे की काय नाही केलं पाहिजे जेणेकरून आमचे केस शाबूत राहतील, ते परत येतील, त्यातलं विरळपणा कमी होईल, काय केलं पाहिजे?
मी आत्ताच सांगितलं की शिकेकाई, रिठा, आवळा अशी भरपूर वनस्पती आहेत की ज्या आपण घेतल्या पाहिजे. आता रिठाचा उल्लेख झाला आहे, रिठासुद्धा जर आपण अधिक प्रमाणात घेतला, कारण खूप लोकं काय करतात की रिठाचा काढा बनवतात आणि त्याचा फेस चांगला येतो आणि जसं शॅम्पूला खूप फेस येतो तर तसं याच्या काढ्याने चांगला फेस येतो म्हणून, आणि असं वाटतंही की आपल्याला केस त्याच्याने स्वच्छ धुताय धुतले जात आहेत, अगदी स्वच्छ झालेले आहेत. पण जास्त प्रमाणात रिठा जरी वापरला तर तो सुद्धा केसांसाठी घातक आहे. म्हणून म्हणजे कुठेही असो, म्हणजे केमिकल्स असो, आयुर्वेदिक वनस्पतींच्या बाबतीतलं असो, त्याचा अतिप्रमाण जे आहे किंवा योग्य मिश्रणाने जर ते आपण नाही वापरलं तर त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. त्यामुळे शिकेकाईचे काही स्पेसिफिक प्रमाण आहे प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार, म्हणून मी सांगितलं की प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार हे असतं. काही कॉमन फॉर्म्युले आहेत ते आपण वापरू शकतो, त्याच्यामध्ये रिठा जास्त प्रमाणात नसतो कधीही.
पण काही जण काही औषधी खाण्यासाठी सांगतात किंवा काही व्हिटॅमिन्स आहेत किंवा काही प्रकार ते खाल्ल्यानंतर सुद्धा केस तुमचे गळणार नाहीत, असंही काय असतं काय?
बरोबर आहे, रक्त कमी असणं हे सुद्धा एक कारण आहे. तसे भरपूर कारणं आहेत ज्यामध्ये कॅल्शियम कमी असणं हे सुद्धा कारण आहे. काही आजारांच्या लक्षणांमध्ये सुद्धा केस गळत असतात, थायरॉइड वगैरे सारखे आजार आहेत. तर असे भरपूर गोष्टी आहेत की त्याचं कारण काय हे तुम्ही वैद्याकडून किंवा एखाद्या डॉक्टरकडूनच समजून घेऊ शकतात आणि त्यानुसार आपण ट्रीटमेंट करू शकतो. पण आपल्याला जर माहिती आहे की आपण अशा पद्धतीचा आहार घेतोय की ज्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात क्षार आहे, तिखट भरपूर प्रमाणात आहे, ज्यांना काही व्यसनं आहेत, तर अशा लोकांचे जर केस पांढरे होत असतील, केस गळत असतील, केस विरळ होत असतील, अक्षरशः टक्कलही पडतं, तर मग त्यांनी ते टाळणं, त्यांनाच ते समजणार आहे की आपण हे घेतोय तर आपण हे टाळायला पाहिजे.
अच्छा,
बाकी जर ते टाळून सुद्धा किंवा ते घेत नसताना सुद्धा जर काही असेल तर निश्चित वैद्यकीय सल्ला घ्या.
तुम्ही आम्हाला काय सजेशन कराल की तुमच्याकडे कोणत्या वेळेला आम्ही आलं पाहिजे, ज्याची केस गळताय त्यावेळेला आलं पाहिजे, टक्कल पडताय त्यावेळेला आलं पाहिजे, की किंवा असं काय असे काही लक्षणं दिसतील का की आपल्या काहीतरी केसांमध्ये किंवा डोक्यातल्या याच्यामध्ये काहीतरी परिणाम होतोय, काहीतरी वेगळं जाणवतंय, असं काही असू शकतं का?
थोडक्यात सांगतो की केसांच्या सौंदर्यासाठी आयुर्वेदामध्ये खूप प्रकारच्या वनस्पती सांगितलेल्या आहेत. प्रामुख्याने तुम्हाला माहिती असेल की माका तेल किंवा भृंगराज तेल बाजारामध्ये मिळतं. हा भृंगराज खूप चांगल्या पद्धतीने केसांचं सौंदर्य वाढवत असतो. त्या व्यतिरिक्त मग आवळा आहे, आवळ्याचा मुरब्बा आपण आपल्या आहारामध्ये ठेवू शकतो. भृंगराजपासून बनणाऱ्या अनेक कॉम्बिनेशनमधल्या औषधी आपल्याकडे आहेत ज्या एफ डी अप्रूव्ह आहेत. आणि विशेष म्हणजे आयुर्वेदाच्या बाबतीतला जर विचार केला तर प्रत्येकाला असं वाटत असतं की आयुर्वेदिक औषधी ज्या आहेत त्या चूर्ण स्वरूपात असतील, त्याला टेस्ट हे असेल, तर माझ्याकडे एक्स्ट्रॅक्ट स्वरूपातल्या औषधी अवेलेबल आहे. म्हणजेच आपण त्या ज्या औषधी आहेत एक्स्ट्रॅक्ट स्वरूपातल्या, त्या औषधी कॅप्सूल रूपामध्ये आहे, त्यामुळे त्याचा डोसही कमी होतो आणि त्याचे रिझल्टही चांगले मिळतात.
अरे वा,
मग केसांसाठीचं तेल आहे, शॅम्पूज आहेत, शिकेकाई आहे. जर डोक्यामध्ये कोंडा होत असेल तर त्या पद्धतीने वेगळ्या औषधी आहेत, त्याच्यासाठीचं वेगळं तेल आहेत. तर हे सगळं आपल्याकडे उपलब्ध असतं.
सगळ्या गोष्टी ज्या आपण आता सांगितल्या, तेल, शॅम्पू, औषधी वगैरे सगळं आपण स्वतः तयार करतात की कशा पद्धतीचं?
हे आपण स्वतःच तयार करतो. एफ डी ए अप्रूव्ह आहे आणि हे आपल्याला केव्हाही ऑनलाईन कन्सल्टेशन करून उपलब्ध होऊ शकतात.
पण काही आम्ही असं बघितले की तुम्ही केससुद्धा प्रत्यारोपण करू शकतात, पुन्हा परत केस त्या ठिकाणी उगवू शकणं किंवा केस प्रत्यारोपण करणं, अशा पद्धतीचं काय ॲक्च्युअल तो फॉर्म्युला आहे आणि कशा पद्धतीने आपल्याकडे तसं काही आहे का? नाही,
P R P platelet rich plasma नावाचा प्रकार आहे. त्याच्यामध्ये ज्यांचे केस खूप विरळ झालेले आहे किंवा अक्षरशः टक्कल पडलेलं आहे, पण त्या लोकांचे केस निश्चित येऊ शकतात, पण त्याच्यासाठी वयाचं बंधन आहे. चाळीसच्या आत वय असेल तर त्याचे रिझल्ट चांगले मिळतात. जितकं वय कमी तेवढे रिझल्ट्स खूप छान मिळतात. आणि लवकरात लवकर केस येणं, त्याची क्वालिटी सुधारणं, केस जे बारीक झाले असतात, थिन झालेले असतात तर ते जाडही होतात. नवीन येणारे केस काळ्या रंगाचे येतात, पण ते वयाचं बंधन आहे. नॅचरली जेव्हा पांढरे होणार आहे तेव्हा होणारच आहे, परंतु इंटिग्रेटेड पी आर पी आपण करतो, त्याच्यासाठी काही औषधी आहेत. आणि प्लेटलेट रिच प्लाझ्मा जो प्रकार आहे की आयुर्वेद आणि प्लेटलेट रिच प्लाझ्मा असं आपण कॉम्बिनेशनमध्ये हे सगळं ट्रीटमेंट करत असतो.
नुसत्या औषधाने सुद्धा आपल्याला हा ही काही आजार म्हणा किंवा केस गळणं हा प्रकार आहे तो कमी होऊ शकतो.
नक्कीच नक्कीच
ती औषधं आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हो.
आपल्याकडे जर संपर्क साधायचा असेल तर त्याच्यासाठी कशा प्रकारची यंत्रणा आहे? म्हणजे आम्हाला केसांसाठीचा त्रास आहे तो आम्हाला तुमच्यापर्यंत द्यायचा आहे तर तुम्ही ती आम्हाला कशा प्रकारे कम्युनिकेट कराल?
नंबरवर व्हॉट्सअप जर केला, थोडक्यात जर त्याची हिस्ट्री लिहिली तर मी तुम्हाला वेळ देऊ शकतो आणि त्यावेळेला ऑनलाईन कन्सल्टेशन आपण करू शकतो. आणि ऑनलाईन कन्सल्टेशन झाल्यानंतर औषधी तुम्हाला पाठवता येऊ शकतात. साधारणतः एक अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये तुम्हाला औषधी तुमच्यापर्यंत पोहोचू शकते.
तर डॉक्टर साहेबांच्या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल. आणि आपण आता केसांच्या समस्येपासून मात्र निश्चितच दूर जाऊ शकतो, आपल्याला समस्या ही राहू शकणार नाही. अशा प्रकारचं डॉक्टरांकडे त्याचे उपाय आहेत, उपाययोजना आहेत, त्याच्या प्रकारची औषधीसुद्धा आहेत. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने डॉक्टर सतीश शिंदाडकर यांच्या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल आणि थांबेल. मात्र आपण पाहत आहात लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.